श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 10 जून वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. तर या वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असं देखील म्हणतात. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि हाच पती 7 जन्म मिळावा म्हणून वडाच्या झाडाचं पूजन करत असतात. आपल्याला ह्या पौर्णिमेच्या दिवशी असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि तो उपाय मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. एक उपाय थोडक्यात आपण याला सेवा देखील म्हणू शकता आणि खरोखर ही एक सेवाच आहे. सेवा म्हणून ही सेवा करायची आहे आपल्याला. वटपौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून उद्याच्या दिवशी अर्पण करायची आहे. बघा यामुळे काय होईल तर आपल्या घरात आपल्याला कशाची उणीव, चणचण, कमतरता कधीच भासणार नाही, कमी पडणार नाही, कधीही अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही. अन्नपूर्णा देवीची ज्या घरामध्ये सेवा पूजा केली जाते, ज्या घरामध्ये स्तोत्राचं मंत्राचं पठण केलं जातं त्या घरात कधीच अन्नधान्य कमी पडत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा, तुम्ही कितीही पैसा कमवा, जर आपल्यावरती आपल्या अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद नसेल, तिचं कृपा छत्र आपल्यावरती नसेल तर मग आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही. अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद असेल तर बघा आपल्या घरात आपल्याला कशाचीच कमतरता भासत नाही. आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी बघा तुम्ही पौर्णिमेला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीला या पद्धतीने अन्नपूर्णा मातेची तुम्हाला सेवा करायची आहे आणि हा छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या घरावरती अखंड अन्नपूर्णा मातेची कृपा आशीर्वाद राहणार आहे. वटपौर्णिमा अतिशय अत्यंत महत्त्वाची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी काही उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय तुमची सकाळची जी देवपूजा आहे तर ती करत असताना देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांना सकाळी करणं शक्य नसेल त्यांनी संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय केला तरी पण चालेल. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला तुम्हाला अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्याच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपली रोजची जी काय नित्यकर्म आहे तर ती आपल्याला आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्यपूजा जी आहे, सेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटासा ताट किंवा तामण घ्यायचं आहे. यात माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीला तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं कुंकू मिक्स करून किंवा हळद मिक्स करून या पाण्याने देखील अभिषेक करू शकता. त्याचबरोबर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने देखील तुम्ही अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालू शकता. अभिषेक घालत असताना तुम्ही अन्नपूर्णा देवीचा कोणताही मंत्र मनामध्ये पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. हा मंत्र तुम्हाला मनामध्ये म्हणायचा आहे किंवा तुम्हाला स्तोत्र येत असेल तर तुम्ही ते स्तोत्र देखील म्हणू शकता. यानंतर तुम्हाला देवीला कोरड्या कपड्याने म्हणजे स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. एक तुम्हाला ताट घ्यायचं आहे, छोटासं ताट घ्या, प्लेट घ्या किंवा वाटी घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला ओला कुंकू करून एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये तुम्हाला 4 डॉट द्यायचे आहे. बाजूला 2-2 उभ्या लाईन ज्या आहेत तर त्या देखील ओढायच्या आहेत. तेव्हाच आपण ज्यावेळी स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण काढतो आणि विधिवत काढतो तेव्हाच आपलं स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत असतं. त्यानंतर थोडंसं स्वस्तिकवरती हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि यावरती तुम्हाला मग तुमच्याकडे जर अत्तर असेल तर तुम्ही थोडंसं अत्तर तेल जे आहे तर ते माता अन्नपूर्णेच्या मूर्तीला लावून घ्यायचं आहे आणि यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती त्या स्वस्तिकवरती त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एका भांड्यामध्ये 7 प्रकारचं सप्तधान्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता सप्तधान्य कसं घ्यावं तर यामध्ये तांदूळ जे आहे तर हे कंपल्सरी असणारच आहे. तांदूळ घेताना ते हे नेहमी अखंड घ्या, तुटलेले व फुटलेले घेऊ नका. यानंतर गहू, ज्वारी, बाजरी, डाळी. आता डाळीमध्ये तुम्ही हरभरा डाळ घेऊ शकता, तुरीची डाळ घेऊ शकता, मुगाची डाळ घेऊ शकता. तुम्हाला असं सप्तधान्य जे आहे, 7 धान्य जे आहे तर ती घ्यायची आहे आणि हे धान्य तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी तुम्हाला देवीच्या डोक्यापासून तुम्हाला हे धान्य अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला या देवीच्या मंत्राचं नामस्मरण किंवा तुम्हाला जप करायचा आहे. अन्नपूर्णा देवीचा कोणताही मंत्र तुम्हाला या धान्याने देवीला अभिषेक करायचा आहे आणि यानंतर तो मंत्र तुम्हाला ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. हा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला ही मूर्ती हे भांड तसंच देवघरात समोर ठेवायचं आहे. बघा, तुम्हाला ही सेवा करण्याच्या अगोदर दिवा धूप जो आहे तर तो देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हा उपाय ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती या धान्यामध्ये तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला हे धान्य पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि तुमची अन्नपूर्णा देवी परत तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ भरून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ स्नान घालून परत त्यामध्ये विराजमान करायची आहे. तर असा हा अतिशय अत्यंत साधा सोपा प्रभावी असा उपाय आहे. आपल्याला फक्त पौर्णिमेच्या दिवशीच अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये अगदी 5 ते 7 मिनिटाची ही सेवा आहे, तुम्ही ती आवर्जून करायची आहे. यामुळे आपल्या घरात कधीच आपल्याला अन्नधान्याचा तुटवडा जो आहे तर तो पडत नाही. आपल्या घरामध्ये कायम भरभराटी होत असते, कारण अशा ठराविक तिथीला आपण ज्यावेळी या काही छोट्या मोठ्या सेवा करतो तर त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. आणि आवर्जून ज्यांना नाही शक्य झालं ही सेवा तर त्यांनी परवा देखील सकाळी लवकर करून घेतली तरी देखील चालणार आहे. परंतु उद्या मंगळवार आहे, पौर्णिमा उद्या दिवसभर आहे, तर त्यामुळे आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशीच हा जो उपाय आहे तर तो जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान्य आहे उद्याच्या दिवशी खूप आपली धावपळ दगदग असणार आहे, परंतु आपल्याला थोडा थोडा का होईना वेळेतून वेळ काढून या सेवा उपाय ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. कारण आपण अशा ठराविक तिथीला ज्यावेळी उपाय सेवा करतो तर त्या सेवेचं कितीतरी अधिक पटीने पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. कारण अशा दिवशी त्या सात्विक लहरी असतात तर त्या नेहमीच्या पेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात, म्हणून आपण केलेल्या सेवेचं उपायांचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. तर चला, सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीला सप्तधान्याने अभिषेक करायचा आहे आणि विधिवत पूजन देखील करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीची म्हणजे माता लक्ष्मीची आरती करायची आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अन्नधान्याची पैशाची भरभराटी येऊ दे, कायम माझं घर अन्नधान्याने पैशाने भरलेलं असू दे, तुझा अखंड स्वरूपात माझ्या घरामध्ये निवास असू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय करण्याचा नक्की प्रयत्न करा.
थोडं छोटीशी सेवा समजून आपल्याला उपाय करायचा आहे. फक्त सेवा उपाय करताना मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा, तरच त्या सेवेचं उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.